लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यास आजपासून सुरुवात होती लवकरच या योजनेतल्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यामध्ये सन्मान निधी वितरित होणार आहे अशी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली तसंच पुढील दोन महिन्यांच्या आत लाडक्या बहिणींनी ई केवायसी करण्याचं देखील आवाहन केलं लवकरच जमा होणार आहे महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली ते एकतर सुरुवातीपासूनच लाडकी बहीण योजना ही लाडक्या बहिणींना त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचे काही क्षण महायुतीचा सरकार देऊ शकलं आहे म्हणून ती त्यांना रुचली आहे पण विरोधकांना सुरुवातीपासूनच त्या ठिकाणी ही योजना ही त्यांच्या कुठेतरी नजरेमध्ये खुपत आलेली आहे साधारणपणे या संदर्भातला आम्ही वारंवार मी, वारं वार। मी आ, मान राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील अजितदादा असतील आणि विभागाची मंत्री म्हणून मी सुद्धा असेल आम्ही साधारणपणे माध्यमांना वेळोवेळी या संदर्भातली माहितीही देत आलेलो आहोत पण बऱ्याचशा वेळेला असं होतं की काही एखादी गोष्ट आली की त्या संदर्भातला एक गैरसमज या योजनेच्या बाबतचा निर्माण करण्याचा वारंवार हा प्रयत्न होत आहे साधारणपणे ही योजना अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसमध्ये त्या ठिकाणी घोषित झाली एक जुलैपासून त्या संदर्भातले फॉर्म भरण्याची सुरुवात झाली पहिल्या टप्प्यातले दोन तीन महिन्याची लाभार्थ्यांची संख्या साधारणपणे एक कोटी तेहतीस लक्ष होती जे सतरा अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये लाभ आम्ही वितरित केला त्याच्यानंतर पंधरा ऑक्टोबरपर्यंत त्याच्या रजिस्टरच्या संदर्भातली जी काही मुदत होती ही त्या ठिकाणी सरकारच्या वतीने देण्यात आलेली होती आणि या सुद्धा प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला आम्ही स्क्रुटिनी ही जी प्रक्रिया आहे ही साधारणपणे सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे याचं कारण असं की वेगवेगळ्या विभागाचे जे डेटा असतात याचा ॲक्सेस त्या पर्टिक्युलर डिपार्टमेंटलाच असतो त्या विभागालाच असतो आज महिला व बालविकास विभाग जो आहे हा कृषी व्याप्त होणं ह्या जो कालावधी आहे हा निश्चितपणाने त्या ठिकाणी लागत असतो जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडनं त्या संदर्भातला अहवाल प्राप्त झाला आणि त्यावेळेला नमो शेतकरी योजनेअंतर्गत ज्या महिला लाभ घेत होत्या त्या संदर्भातला आम्ही स्क्रुटनी केली सहा सात लाखाचा डेटा त्यावेळेला मिळालेला होता आणि त्या सहा सात लाखापैकी साधारणपणे पाच ते साडेपाच लाख अशा महिला होत्या ज्या शेतकरीचाही लाभ घेत होत्या आणि आपल्या लाडकी बहीण योजनेचाही लाभ घेत होत्या म्हणून त्यांना नमो शेतकरीचा लाभ हा हजार रुपयाचा जो आहे तो चालू राहिला आणि लाडकी बहीणचा आपण त्यांना ऐवजी पाचशे जे आपण जी आरमध्येच नमूद केलेला आहे की तुम्हाला टोटल पंधराशेचा लाभ हा शासनाच्या योजनांमधनं मिळेल त्याची जी हजार रुपयाच्या वरची जी कॅप असेल ही लाडकी बहीणच्या निधीतनाही सन्मान निधीतनंही भरली जाईल तो जानेवारीमध्ये उपलब्ध झाला मधल्या कालावधीमध्ये आम्ही साधारणपणे आठ लाखाचा जो सेवार्थचा आहे त्याच्यापैकी आठ लाखापैकी दोन लाखाचा आम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध झाला त्या दोन लाखापैकी दोन ते अडीच हजार हे त्याच्यामध्ये अपात्र आहेत असं निदर्शनास आलं सहा लाखाचा त्याच्यातला डेटा आणखीन आम्हाला अपेक्षित आहे आत्ता सव्वीस लाखाचा जो डेटा आम्हाला माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झालेला आहे याची स्क्रुटिनी आम्ही विभाग म्हणून करतो आहे एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की आम्ही प्रत्येक विभागाकडे त्यांचा डेटा मागितलेला आहे आणि तो डेटा आमच्याकडे विभागाकडे प्राप्त झाल्यानंतर त्या संदर्भातली स्क्रुटिनी होत असते म्हणजे आत्ता ज्या माध्यमांकडे चाललं आहे की चौदा हजार पुरुषांनी लाभ घेतला आहे का एकवीस लक्ष अशा महिला आहेत ज्या कुटुंबातले तिसरी महिला आहे आणि योजनेमध्ये दोन महिलांना आपण लाभ देत असतो ह्या सगळ्या गोष्टींचं त्या ठिकाणी जिल्हाधिकारी असतील किंवा आमची जी ग्राउंड लेवलची यंत्रणा आहे ही त्या संदर्भातलं क्रॉस व्हेरिफिकेशन करणार क्रॉस व्हेरिफिकेशन केल्यानंतर ह्या सव्वीस लाखामधले जे अप्रा अपात्र असतील आणि पात्र असतील ह्याचं व्हेरिफिकेशन होऊन त्या संदर्भातला निर्णय घेतला जाणार असं नाही की सव्वीस लाखाचा डेटा त्यांनी दिलाय म्हणजे सव्वीसच्या सव्वीस लाख अप अपात्र आहेत यातलं पण प्रॉपरली स्क्रुटिनाईज केलं जाणार आता आम्हाला इन्कम टॅक्स आहे इन्कम टॅक्सचा आम्ही केंद्राकडनं डेटा मागितलेला आहे तो ज्या वेळेला डेटा येईल त्यावेळेला त्याचंही आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करणार ह्या सव्वीस लाखापैकी असेही असतील की, की जे आम्ही पहिल्या स्क्रुटिनीमध्ये विभागाच्या स्क्रुटिनीच्या वेळेलाच कदाचित ते बाद झालेले असतील हा त्यांनी संकलित करून जेवढा डेटा त्यांच्याकडे अवेलेबल आहे तो सगळा त्यांनी दिलेला आहे याच्यातून आमच्या विभागाची जो निगडीत आहे तो ग्राउंड लेवलवर त्या संदर्भातली तपासणी होणार आणि त्या संदर्भातली स्क्रुटिनी झाल्याच्या नंतर आपल्याला तो आकडा येईल है की ह्यांनी जो डेटा दिलेला आहे त्याच्यापैकी प्रत्यक्षात पात्र किती आहेत आणि अप्रात अप अपात्र किती आहेत आणि आत्ता जो आपल्याला साधारणपणे जो काही चौदा हजार पुरुषांनी लाभ घेतलेला आहे किंवा काय ह्या सुद्धा जिथपर्यंत आमच्याकडे ग्राउंड रिपोर्ट येत नाही तिथपर्यंत हे आकडे जे आहेत हे विभाग आय टी विभागाने आम्हाला दिलेले आहेत त्या संदर्भातली सविस्तर स्क्रुटिनी झाल्यानंतर निदर्शन असेल की प्रत्यक्षात हे जे पुरुष आहेत यांनी त्या घरातल्या स्त्रीचा अकाउंट नव्हतं म्हणून त्यांनी त्यांच्या आधार कार्डशी लिंक कदाचित या पुरुषाचा अकाउंट असेल म्हणून त्यांनी त्या का ते अकाउंट नमूद केलेलं होतं का वेगळं काही त्याच्यामध्ये आहे हे ज्या वेळेला स्क्रुटिनी होईल विभागाकडून त्यावेळेला लक्षात येईल हा मोगम डेटा आहे आणि हा मोगम डेटा आम्हाला आय टी विभागाकडून प्राप्त झालेला आहे माहिती व तंत्रज्ञान विभागाकडनं कारण त्यांनी प्रत्येक जो डेटा आहे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा त्यांच्याकडे जो अवेलेबल आहे तो त्यांनी त्या त्या विभागाला दिलेला आहे आणि त्याच्यातला हा एक भाग आहे मी आपल्याला मगाशी नमूद केलं की साधारणपणे त्यांनी जी काही चौदा हजार साडे चौदा हजार दिलेला आहे हा मोगम डेटा आहे ह्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय त्या कन्क्लुजनला आपण येऊ शकत नाही की प्रत्यक्षात हे पुरुषांनी भरलेले आहेत का त्या घरातल्या महिलेच आहे पण तिची अकाऊंट नव्हती तिची बँकमध्ये खातं नव्हतं म्हणून त्यांनी त्यांचं खातं त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे का हा साधारणपणे चौदा साडे चौदा हजार जो काही त्यांनी दिलेला आहे ह्या संदर्भामध्ये आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन केल्याशिवाय त्या कन्क्लुजनला किंवा त्या तपशिलामध्ये मला किती चौदा हजार पुरुष नक्की पुरुषांनी लाभ घेतला आहे का त्या घरातल्या महिलेनी लाभ घेतला आहे फक्त अकाउंट त्या पुरुषाचं दिलेलं होतं या संदर्भातलं क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय त्या कन्क्लुजनला आपण येणं हे निश्चितपणाने चुकीचं ठरेल दुसरा जो आपण त्या संदर्भातलं विचारलं की समजा जे सरकारी नोक काम नोकरी करत असतील किंवा कर्मचारी असतील यांनी जर त्या ठिकाणी लाभ घेतला असेल गेल्या वेळेला सुद्धा जे सरकारी कर्मचारी आहेत ज्यांनी चुकून लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला होता किंवा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरल्यानंतर त्यांना सरकारी नोकरी लागलेली होती अशांचं आपण सरकारी जे चलन असतं त्या माध्यमातून स्टेटची जी ट्रेजरी आहे त्यांनी एक अकाउंट आम्हाला तयार करून दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये ते जमा करून घेतलेले होते आता अशाच पद्धतीचा सेवार्थाचा ज्याचा मी उल्लेख केला की दोन लाखापैकी साधारणपणे दोन अडीच हजार असे आहेत ज्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे तर त्यांचंसुद्धा त्या पद्धतीनं रिकव्हरी केली जाणार पुढं आणखी सहा लाख आहेत सेवार तसं यांच्या संदर्भातलं पण स्क्रुटिनी झाल्यानंतर त्यांच्यातले जे काही येतील तर त्या संदर्भातली रिकव्हरी होईल कुठलंही अनियम अनियमितता ह्याच्यामध्ये राहता कामा नाही कुठल्याही चुकीच्या व्यक्तीला याच्यामध्ये लाभ जाता कामा नाही या संदर्भातली ही प्रोसिजर आहे आणि मला आवर्जून माध्यमांच्याद्वारे त्या ठिकाणी राज्याच्या तेरा कोटी जनतेला सांगायचे बहिणींना बहिणींनासुद्धा सांगायचं आहे की आम्ही याच्यामध्ये कुठलीही कमतरता न राहता कामा आणि प्रत्येक विभागाचा जसा जसा आमच्याकडे डेटा येईल स्क्रुटिनी ही साधारणपणे रुटीन प्रोसिजर आहे आणि ती होत राहणार आहे त्या संदर्भामध्ये असं नाही आहे की आता ही कम्प्लीट शंभर टक्के प्रोसिजर झाली जसं मी म्हटलं की आता आम्हाला आय टी विभागाने डेटा दिला आहे थोड्या व दिवसांनी आमच्याकडे केंद्राचा इन्कम टॅक्सचा डेटा येईल त्याच्यानंतर परिवहन विभागाचा काही डेटा येईल तर जसं त्यांचा डेटा येत राह अन्न व नागरी पुरवठाचा रेशन कार्डचा डेटा येईल जसे प्राप्त होतील त्या संदर्भातली स्क्रुटिनी केली जाणार आपण हे कन्क्लुजनला येऊन चालणार नाही की सव्वीस लाखाचा डेटा दिला आहे म्हणजे सव्वीस लाखाचं चुकीच्या लाभार्थ्यांना ला पैसे गेलेले आहेत ह्या सव्वीस लाखाची सुद्धा स्क्रुटिनी करून याच्यातले बरेच असे असतील जे कदाचित आमच्या प्रायमरी स्क्रुटिनीमध्येच गेलेले असतील हा एक चंक आहे डेटाचा त्यांनी दिलेला आणि त्याच्यामध्ये ह्या सव्वीस लाखामध्ये असेही काही असतील जे पात्र असतील पण काही क्रो व्हेरिफिकेशनमध्ये त्यांच्या काही हे झालेलं असेल आणि जे अपात्र असतील त्यांचा लाभ थांबवण्यात येईल तर जसं जसं त्यांचा डेटा येत रा अन्न व नागरी पुरवठाचा रेशन कार्डचा डेटा येईल जसे प्राप्त होतील त्या संदर्भातली स्क्रुटिनी केली जाणार आपण हे कन्क्लुजनला येऊन चालणार नाही की सव्वीस लाखाचा डेटा दिलाय म्हणजे सव्वीस लाखाचं चुकीच्या लाभार्थ्यांना पैसे गेलेले आहेत ह्या सव्वीस लाखाची सुद्धा स्क्रुटिनी करून याच्यातले बरेच असे असतील जे कदाचित आमच्या प्रायमरी स्क्रुटिनीमध्येच गेलेले असतील हा एक चंक आहे डेटाचा त्यांनी दिलेला आणि त्याच्यामध्ये ह्या सव्वीस लाखामध्ये असेही काही असतील जे पात्र असतील पण काही क्रो व्हेरिफिकेशनमध्ये त्यांच्या काही हे झालेलं असेल आणि जे अपात्र असतील त्यांचा लाभ हा थांबवण्यात येईल फॉर्म भरताना त्या वेळेला पडताळणी केली गेलेली का किंवा हे आता पैसे घेतले रिकवर करणार का आणि जर चुकीच्या पद्धतीने काय प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी चूक केली असेल तर त्यांना शिक्षा होणार का मी साधारणपणे या गोष्टीच्या संदर्भातला